कल्याण पश्चिम येथील यशवंतराव चव्हाण क्रीडांगण नजीक असलेल्या एका नामांकित मिठाईच्या दुकानातून मिठाई विकत घेऊन ग्राहक घरी गेला असता त्या मिठाईत चक्क आळ्या आढळल्याचा खळबळजनक प्रकार उजेडात आला असून या प्रकरणी दक्ष ग्राहकाने कल्याणच्या महात्मा फुले स्टेशनमध्ये मिठाई दुकानदाराविरोधात तक्रार दाखल केली. मॅक्सी ग्राउंड चिकनघर परिसरानजीक असलेल्या एका नामांकित मिठाईच्या दुकानातून काल सोनाली सुरेश भगत यांनी मिठाई घेऊन घरी गेल्या असता मिठाईचा बॉक्स उघडला असता त्यात चक्क आळ्या आढळल्याने त्यांच्या कुटुंबियांचा मिठाई खाण्याचा रंग बेरंग झाला. या धक्कादायक प्रकारची दक्ष ग्राहक म्हणून दखल घेत या प्रकरणी महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करीत कारवाईची मागणी केली. या प्रकरणी आमचे प्रतिनिधी डॉक्टर अभिलाष डावरे यांनी नामांकित SWEETS यांना संपर्क केला असता त्यांनी सांगितले की आमच्याकडून चुकी झाली आहे, आम्ही त्याची माफी देखील मागितली आहे असे सांगण्यात आले. मात्र अन्न आणि औषध प्रशासनाचे काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी बिकानेर शॉप जे मॅक्सी ग्राउंडच्या इथे आहे, कल्याण वेस्टला मोठं शॉप आहे, त्या तिथून मी संडेला रात्री दहा वाजता तिथून मिठाई घेतली होती आणि मी घरी गेल्यानंतर ती खायला लागले तेव्हा बघितलं त्याच्या एका पॅकेटमध्ये अळी दिसली मला आणि माझी मुलगी आणि मी खात होते. तर माझ्या मुलीला मी बघितल्यानंतर तिला सांगितलं हे खाऊ नको, एकच आहे याच्यामध्ये. मग माझ्या मुलीने बॉक्स आणला आणि त्या बॉक्समध्ये पाहिलं ना मी तर सगळ्या मिठाईमध्ये आळ्या, मुंग्या, किडे आणि भुरा निघत होता त्याच्यातून, ते होतं. मग मी ताबडतोब काय केलं, दुसऱ्या दिवशी त्यांच्या शॉपमध्ये गेली, त्याला दाखवलं की हे असं असं आहे बोलले आणि तिथे सगळ्या जमलेल्या लोकांना पण मी दाखवत होते, हे बघा हे असं दिलं. तो बोलला की हे रिप्लेस करा, मी तुम्हाला देतो त्याच्यात त्याच्या बदली. मी म्हटलं हे नाही, हे चुकीचं आहे ना. मी त्यांना सांगितलं की हे बघा, हे तुमची हे असे खाऊन जर माझ्या मुलीला काही झालं असतं, याच्या जागी तुमचीही मुलगी असती म्हणले, तरी मला एक खूप खंत वाटली की लोक तिथे एवढं दाखवून सुद्धा लोक दुसरे प्रॉडक्ट्स घेत होते आणि काही लोक तर मला इन्सिस्ट करत होते की जाऊ द्या मॅडम, आता बदली करा, आपण दुसरं घेऊया, तुम्ही दुसरं घेऊन जा. हे मला इतकं टोचलं मनामध्ये, मला वाईट वाटलं की ही अशी कंडिशन होते आपल्याकडे. खाण्याच्या जे पदार्थ आहे, खाण्याच्या पदार्थामधूनच आजार होत असतात आणि मग जेव्हा अशी वेळ येते तेव्हा आपण इथे इतकं निष्काळजीपणा कसा करू शकतो. मग मी ताबडतोब पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसांना ही सगळी सदरची माहिती दिली. पण आताच्या नवीन कायद्याप्रमाणे सेक्शन दोनशे पंच्याहत्तरच्या अंडर हा गुन्हा अ, हे अ, कलम एन सी एन सी लागू होते, त्याच्यामुळं पोलिसांनी काय केलं मला माहिती नाही. मी रात्री साडेदहा वाजेपर्यंत तिथे बसून राहिली आणि अ, त्यांना सांगितलं ही कंप्लेंट माझी घ्या. त्याच्यानंतर मी हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल केला तेव्हा माझ्या शा माझ्या फ्रेंड्स लोकांनी त्याला जाऊन तिथे सईद आणि अ, सरिता मॅडम ह्या लोकांनी तिथे जाऊन त्यांच्याशी वार्ता केली. तेव्हा त्यांनी काय उत्तर दिले मला काही माहिती नाही, कारण मी कोर्टात होती, अ, मला त्याच्याबद्दलचं माहिती नाही. मग मी त्याच्यानंतर मी अ, एक मला असं वाटलं की मी एक सतर्क नागरिक म्हणून ह्याचं काहीतरी करायला हवं, म्हणून मग मी अन्न अन्न प्रशासन विभाग आणि फूड सेक्युरिटी जे अ, स- राज्य सरकारच्या ज्या फूड सेक्युरिटीचे जेवढ्या जेवढ्या मला वेबसाईट दिसल्या त्यांना मी सगळ्यांना ईमेल करून अ, ते ता- पाठवलं गेलं. मी दाखवून दिलं, म्हटलं की ही अशी अशी चूक मला आढळलेली आहे आणि इथे मी कुठलंही कॉम्प्रोमाइज करणार नाही आहे, कारण हा खाण्याचा प्रश्न आहे. नाही, अजून नाही आलाय मला रिप्लाय. फक्त मला एक मेल आला की मी कन आम्ही ही तुमची कंप्लेंट आहे कन्सर्न पर्सनला दाखल करतोय. त्याच्यानंतर मी अ, राज्य सरकारच्या मला वेबसाईट मी फाइंड आउट केल्या आणि मग मी तिथे त्यांना अ, सदरची तक्रार नोंदवली आहे.